नमस्कार. अ, तर अ, तुम्ही तुम्हाला वाटत असेल कोण आहे ताईबरोबर, तर अ, आम्ही एकत्र कामं केलेली आहेत आणि अ, ही माझी आई पण आहे, मैत्रीण पण आहे सुखदुःखातली. तर आज आपल्या संस्थेवर अ, जे काम करणाऱ्या महिला आहेत, अ, नऊ अ, किंवा आता सात महिला आहेत, तर त्याच्यातल्या एक म्हणजे हे द्वारका मावशी आणि ह्यांनी खूप मला साथ दिलेली आहे मुलीसारखी. तर आज मी पहिल्यांदा पुणे सोडून बाहेर कुठंतरी कार्यक्रमात जाते, तर मी त्यांना सोबत घेऊन जाते दोघा नवरा बायकोला, कारण संस्था रजिस्टर करताना पण आम्ही दोघी होतो, मामा होते आणि हे पण होते माझ्याबरोबर. आज अ, एक व्यक्ती जरी नसेल तर अ, आहेत माझ्याबरोबर बरेचसे लोक. तर आम्ही चाललो आहे सांगलीला आणि त्यांचीच गाडी आहे मावशीची आणि आम्ही सगळे मिळून चाललो आहे, रोहित, मामा, मी आणि दुसरे एक दादा आहेत. तर अ, हे आहेत ह्या संस्थेला पुढे नेणारी आणि ह्या ज्योतिताईला ह्या कामात अ, मदत करणारी लोकं. तर आता जाऊया आपण सांगवीला आणि पुढं काय होतंय तेही बघूया. चला.
सर्व मान्यवरांना विनंती करतो की प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन या कार्यक्रमाची सुरुवात करीत आहोत. एक ज्योत स्नेहाची, एक ज्योत आपुलकीची, एक ज्योत प्रगतीची, एक ज्योत उद्योजकाची, एक ज्योत मातेची.
जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जागतिक महिला दिन काल आठ मार्च रोजी होता आणि महिला दिन हा जवळजवळ पंधरा दिवस साजरा केला जातो आणि तो एक आपला हक्काचा दिवस असतो. तर आपण तांदूळवाडीमध्ये नऊ मार्च रोजी साजरा करत आहोत. ह्यासाठी आपल्याला प्रमुख पाहुणे बरेचसेच लाभलेले आहेत आणि खूप चांगल्या चांगल्या ठिकाणी कार्यरत आहेत. आता मुळात हा कार्यक्रम घेण्याची संकल्पना दोनच मिनिटात क्लिअर करते. जागतिक महिला दिन तर बऱ्याच ठिकाणी होत असतो, पण थोडासा आगळा वेगळा मजा मस्ती एन्जॉयमेंट करत करत एक समाजाला आदर्श घालून देण्याचं काम करण्यासाठी आपण हा आगळा वेगळा असा उपक्रम राबवला, तो म्हणजे शोध वृद्धाश्रम मोहीम. आपल्याकडून कोणीतरी अपेक्षा करत असतं, कोणीतरी वाट पाहत असतं आणि तशामध्ये ज्योतिताई खूप छान वृद्धाश्रम चालवतात. त्या सांगतीलही त्यात सिंधुताई सपकाळांना कोण ओळखत नाही आणि सिंधुताई सपकाळांच्या छत्रछायेत अशा ज्योतिताई तयार झाल्या. सिंधुताईंनी अनाथाश्रम चालवलं आणि ज्योतिताईंनी वृद्धाश्रम चालवलं. गेली दोन वर्षात आम्ही त्यांना बऱ्याच वेळा भेटत होतो. लक्षात येत होतं की ताईंना बरेचसेच अडचणी येतात. मग आम्ही बरेच वेळा मैत्री मैत्रिणींनी प्रयत्न केला की त्यांना जाऊन एक थोडीशी भेट घ्यावी, आपण काही करता येते का पाहावं, पण योगायोगानं तशा काही गोष्टी घडल्या नाहीत. पण आपण जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून एक छोटासा प्रयत्न करायला सुरुवात केली. अगदी मोजक्याच दिवसात म्हणजे आठ दिवसाच्या कालावधीमध्ये खूप छान रिस्पॉन्स भेटला. खरंच खूप छान सगळ्यांनी सहकार्य केलं. यामध्ये आपण आजूबाजूच्या असलेल्या पंचक्रोशीतल्या व्यवसाय उद्योजिका आहेत त्यांनाही थोडासा कौतुकाची थाप म्हणून हा पुरस्कार थोडा देऊ केला आहे. कारण कोणताही व्यवसाय करताना सुरुवातीच्या सहा महिन्यातच सहा महिन्यात ज्या महिलांना अडचणी येत असतात खरंच खूप कठीण असतात आणि त्याच वेळी लोकांच्याकडून मिळणारी दाद ही त्यांच्यासाठी बळ असतं आणि तेच कौतुकाची थाप कृष्णाई महिला गृह उद्योग आणि स्वामिनी महिला मंडळ यांनी देऊ केला आहे. त्यामध्ये आपण वीस पुरस्कार जे आपल्या आजूबाजूच्या महिला आहेत त्यांना देणार आहोत. मान्यवर आपल्यासाठी अगदी बहुमूल्य वेळ काढून या ठिकाणी आले आहेत. कार्यक्रम आपण पाच मिनिटात सुरू करत आहोत. पहिल्यांदा आपण पाहुण्यांचा सत्कार करू, त्यानंतर लगेच पुरस्कार वाटप करू.
पाखरासाठी एक घरटं हवं, घरट्यासाठी एक झाड हवं, झाडाखाली एक अंगण हवं, अंगण पाहण्यासाठी दोन डोळे हवे, एका डोळ्यात आनंदाचे अश्रू हवे, दुसऱ्या डोळ्यात प्रीतीचे दाणे हवे आणि या दोन्ही डोळ्यात घरापासून आभाळापर्यंत सर्व काही मावेल एवढं सामर्थ्य हवं. अशी आभाळ एवढी उंची आणि सामर्थ्य लाभलेल्या आजच्या प्रमुख अतिथी शोध वृद्धाश्रम च्या सन्माननीय ज्योतिताई पटाईत यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. वैशाली पाटील, पोलीस पाटील यांना विनंती करतो की हा सन्मान आपण करावा. जोरदार टाळ्या वाजवा जरा.
खरं तर ज्योतिताईंचा जीवन प्रवास खरंच खूप खडतर आहे. अगदी लहानपणापासून त्यांना आपल्या आई वडिलांचे प्रेम मिळाले नाही, मात्र अख्खं उभं आयुष्य संघर्ष तेवढा त्यांच्या वाट्याला आला. त्यांना अनेक संकटे आली, पण त्यातून त्यांनी मार्ग काढला. अरे, परिस्थितीने माणूस घडत नाही, तर माणूसच परिस्थिती घडवितो आणि बिघडवितो. याचे जिवंत उदाहरण म्हणजे आपल्याला आजच्या कार्यक्रमासाठी लाभलेलं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व म्हणजे माननीय ज्योतिताई. मी तर म्हणेन की भगवंतानं प्रत्येकाला वेगळं व्यक्तिमत्व दिलंय आणि ते फक्त आपल्याला विकसित करायचं आहे. आणि ते विकसित करत असताना ज्योतिताईंसारख्या व सिंधुताईंसारख्या रणरागींचा आदर्श घेणे आज काळाची गरज ठरली आहे. म्हणूनच मी आज आवर्जून सांगेन की या विगात्याने ज्योतिताईंना व सिंधुताईंना एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व म्हणून सवडीने निर्माण केलंय असं मी जाणीवपूर्वक बोलते. ताई, या विगात्याने तुम्हाला जाणीवपूर्वक निर्माण केलंय, कारण त्याला सुद्धा माहित होतं की आपण निर्माण केलेलं हे छोटंसं रोपच उद्या वटवृक्ष होऊन दुसऱ्यांचा आधार होणार आहे. आणि नेमकं हेच सिंधुताईंनी ओळखलं व ज्योतिताईंना ठणकावून सांगितलं, ज्योती तुझ्या नावातच ज्योत आहे. तुला विझणारी ज्योत व्हायचं नाही, तर उद्याच्या नव्या स्त्री पिढीला एवं मानव जातीला वाचवणारी ज्योत व्हायचं आहे. अनेक निराधार मातांची माता बनून तुझ्यातील ज्योत अखंड तेवत ठेवायची आहे. अनेक निराधार पितांचा पिता बनून तुझ्यातील ज्योत अखंड जळू द्यायची आहे. अनेक हतबल बहिणींची बहीण बनून तुझ्यातील अस्मितेची ज्योत आणखीनच प्रखर करायची आहे. त्यामुळे ज्योती ज्योती तू स्वतःला सिद्ध कर, त्याशिवाय तुझी प्रगती होणार नाही. आणि नेमकं हेच माझ्या ज्योतिताईंनी ओळखलं व स्वतःला सिद्ध केलं, म्हणूनच ते आज प्रसिद्ध आहेत व आपणा समोरही आहेत. आज मला ज्योतिताईंच्या माध्यमातून तुम्हाला हेच सांगायचे आहे की तुम्ही नियतीचे गुलाम बनून जगू नका, तर परिस्थितीचे मालिक बना. एक स्त्री म्हणून मागे हटू नका, स्वतःला सिद्ध करा, अन्याय सहन करून घेऊ नका, परिस्थितीवर मात करा, संकटांवर तुटून पडा व यशाचे शिखर गाठा. ज्योतिताईंनी आपल्या कार्यातून जगाला हेच दाखवून दिलं आहे की आपलं जगणं हे दुसऱ्याच्या कामी आलं पाहिजे. असं जगा की मरताना सुद्धा आनंदच वाटला पाहिजे. आपण जगलो ते जगणं सुद्धा मन मुराद आनंदच लुटला पाहिजे. असं वाटलं पाहिजे की अरे आपण जगलो, छान जगलो, दुसऱ्यांसाठी जगलो, हाच आनंद आपल्या चेहऱ्यावर पाहिजे. आणि तोच तोच आनंद मला आज ताईंच्या चेहऱ्यावर दिसतोय. आज इथे जमलेल्या माझ्या मातांना मी हेच सांगू इच्छिते की हे जग फार विचित्र आहे. हे जग नेहमी पुढे जाणाऱ्यांवर जळतं व मागं राहणाऱ्यांची थट्टा करतं. त्यामुळे या जगाचा विचार करत बसायचं नाही. जिंदगी का क्या पता कल ही मौत आ जाए, जिंदगी का क्या पता कल ही मौत आ जाए, हम तो ऐसी जिंदगी जीना चाहते हैं जो औरों के काम आए, जो औरों के काम आए. ज्योतिताईंनी वृद्धाश्रम चालवण्याचे महान व पवित्र कार्य हाती घेतले. त्या पवित्र कार्यास या छोट्याशा अनुष्काचा त्रिवार मुजरा. कुणीतरी म्हटलं होतं की लाटांबरोबर तर सगळेच पोहतात. कुणीतरी म्हटलं होतं की लाटांबरोबर तर सगळेच पोहतात, पण खरा शूरवीर तोच असतो जो ज्योतिताईंसारखे लाटांना भेदून पुढे जातो. आता जाता जाता एकच सांगेन, असं जगा की तुमच्यावर हसणारे पण पश्चाताप करतील. खरं तर बोलण्यासारखं बरंच काही आहे, पण वेळेचं भान ठेवून मला इथं थांबावं लागतंय. म्हणून जाता जाता एकच सांगेन की असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे असे काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. स्वर कठोरता काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. एवढे बोलून मी व्यासपीठाची रजा घेते. धन्यवाद.
खूप घाबरले मी.
तुम्ही ऐकायला थांबलाय पण मी खूप घाबरली आहे, कारण माझी ही पहिलीच वेळेस आहे आणि उपस्थित असलेल्या सर्व मान्यवराला माझे म्हणजे शतशः आभारी आहे मी की मला ह्या मंचावरती बोलण्याची संधी मिळाली आहे. पूनमताईसारख्या आज रणरागिणी आहेत आणि आमच्यासारख्यांना पुढं घेऊन काहीतरी अजून करा म्हणून ह्या मंचावरती उभं करतायत. तर असं वाटलं की पाठीवरती कोणीतरी थाप हाणतंय, ज्योती तू पुढं चल, तुझ्या दिव्यामध्ये आम्ही तेल टाकणार आहे, तुझा दिवा कधी विझू देणार नाहीये. हे मला सांगितलं होतं आठ वर्षापूर्वी माईंनी. तर ती आज इथं सगळ्या महिला बघून असं वाटतंय अरे किती महिला जमल्यात, ह्याच्यातल्या सगळ्या माई आहेत, सगळ्या जणी तुम्ही माई आहे. आणि जागतिक महिला दिवसाच्या तुम्हाला सर्वांना खूप सारे शुभेच्छा माझ्याकडून, माझ्या वृद्धाश्रमातल्या आजी लोकांकडून भरभरून आशीर्वाद आहेत तुम्हाला. मी आशीर्वादच देणार आहे, माझ्याकडे देण्यासारखं काही नाहीये. माईने मला आशीर्वाद दिला, मी तुम्हाला आशीर्वाद देणार आहे. कारण तुमच्याकडे असं बघून वाटते की मी आणि तुम्ही एकच आहोत. काय माझ्यात वेगळं? काहीच नाही वेगळं, आगळं वेगळं काही नाहीये, आपण सगळे एकत्रच आहोत. कारण कधीतरी खूप काही घडलं आयुष्यात आणि ही ज्योती घडली. त्याच्या मागं प्रत्येक वेळेस आपण म्हणतो आई वडील असतात, पती असतात, भाऊ असतो, बहीण असती, प्रत्येकजण असतं. पण माझ्या आयुष्यात एक वेगळं व्यक्तिमत्व होतं, म्हणजे ते उच्च, मी देव मानते तिला. आणि तिनं काहीतरी कानात गुजगुजून गेली आणि ते कानातलं डोक्यात गेलं, डोक्यातून मनात आलं, मनातून हृदयात गेलं आणि हृदयातून समाजापुढं आलं. मी एक छोटंसं कार्य करते, खूप मोठं नाहीये. मी मला असं वाटलं की माई काय करायचं, तर तुला काय करायचंय, म्हणजे असं खूप काही मी वृद्धांबद्दल ऐकलं होतं, बघितलं होतं. तर मला वाटलं की मी ह्यांच्यासाठी काहीतरी करू. ज्या सत्तर वर्षाच्या आईनी माईंनी माझं कुटुंब वाचवलं, मला वाचवलं, माझ्या मुलांची आई वाचवली, माझ्या आई वडिलांची मुलगी वाचवली. जरी माझ्या आई वडिलांनी प्रेम दिलं नसेल पण त्यांनी जन्म दिला. मी ऋणी आहे त्यांची. मी कधीच त्यांना म्हणत नाही तुम्ही, माझं ते नशीब आहे, प्रारब्ध आहे प्रत्येकाचं. आपण जन्माला येतो तेव्हा आई वडिलांना दोष नसतो द्यायचा, ते आपलं नशीब आहे, कर्म आहे. पण मला एक अशी आई मिळाली की तुला जगायचंय कसं. खूपदा वाटायचं माई काय फायदा आहे ग, मरून जायला पाहिजे. अरे मरायचं कशाला, जगायला पाहिजे ज्योती, असं नसतं. ज्योतीचं नावच वेगळं आहे. खूप कंटाळा आला होता आयुष्याचा, पण आता आज पण वाटते अजून खूप जगावं. तुमच्याकडे सगळ्यांचं बघून.
दोन हजार सतराला शोध वृद्धाश्रमाची निर्मिती केली आणि माझ्या जीवनाचा शोध मी त्यांच्यामध्ये शोधला. आयुष्य संपवण्यापेक्षा जन्म झाला म्हटल्यावर मृत्यू आहे, मृत्यू चुकणार नाहीये. जन्म नाही तर मृत्यू, नाही तर जन्म नाही, जन्म नाही तर मृत्यू नाही, हे चालू राहणार आहे. पण माईंनी खूप छान शिकून गेले आणि मी शिकले, मी शिकले जगायला, जगवायला आणि हार कधीच मानली नाही आयुष्यामध्ये. आत्ता ह्या आठ वर्षात खूप संकट आली, आजही संकट येत आहेत. आजही आजी लोकांना दुःख वाटतं, आजही म्हणतात मला म्हणतात, आई घर तुला भेटलं का ग माझं, माझं घर भेटलं का, माझी मुलं भेटली का? माझ्या आयुष्याचा संघर्ष त्यांच्याकडे बघून वाटलं खूप छोटा आहे. ज्योती तू काय करते, तू किती म्हणते की माझंच दुःख खूप मोठं आहे, तुझ्यापेक्षा कितीतरी मोठं दुःख असणारे आहे. चार चार मुले ह्या आयुष्यातून गेलेले आजी लोक आहेत माझ्याकडे. आजही त्या मुलांना आठवतात, फक्त नावं आठवतात त्यांना, त्यांच्याकडे फोटो नाहीये, त्यांच्याकडे काहीच नाहीये, त्यांचं त्यांचं अस्तित्वच नाहीये काही. तर आपण त्यांची मदत करतो. तुमच्या रूपाने मला मदतीला लोक पुढे येत आहेत आणि मी थोडंसं छोटंसं कुठंतरी समाजात कार्य करते. मी खूप मोठं कार्य नाही करत आहे, पण ह्या समाजाला खूप गरज आहे तुमच्या आमच्यासारख्यांची. आश्रम ह्याच्यासाठी नाही आहेत की आपल्या आईवडिलांना तिथं आपण नेऊन ठेवावं. हां, आपण त्यांच्यासाठी आहोत, त्यांनी आपल्यासाठी आहेत. घरात आईवडील आहेत तर आपल्याला पांडुरंगाच्या दर्शनाला जाण्याची गरज नाहीये. त्यांचा आशीर्वाद एकदाशी घेऊन बघा की तुम्हाला कळेल की त्या आशीर्वादामध्ये किती ताकद आहे. ह्या ज्योतीला एवढं उभं केलंय ते त्यांच्या आशीर्वादाने उभं केलंय. हे ज्योती कुणामुळे उभी नाही राहिली, त्यांच्या आशीर्वादामुळे उभी राहिले. सकाळी उठलं की माझ्या डोक्यावरून मायेचा हात फिरवतात, माई टेन्शन घेऊ नको, आम्ही आहोत तुझ्याबरोबर. खूप खचलेले आहेत मनाने, खूप दुःखी आहेत माझ्यासारखे, सगळं कुटुंब गेलेलं आहे त्यांचं. पण मला म्हणतात सकाळी उठल्यावर, माई तू घाबरू नको, आम्ही आहोत तुझ्याबरोबर. आजच्या ह्या गोष्टी तेवढंच सांगावं वाटलं की कधी म्हातारे होऊन जातो कळत नाही, आणि म्हातारे झाल्यावर आहे ना मन खचतं, शरीर थकतं, हातातून पैसा गळून जातो, फक्त राहतं ते फक्त आपलं वृद्धत्वाचं शरीर. त्याच्याने आपण भांडू शकत नाही, कुणाशी वाद घालू शकत नाही, काहीच होऊ शकत नाही आपल्याने. आपण फक्त निराशाने बघू शकतो की कोण मला आधार देणार, कोण मला जेवण देणार, कोण मला हातावर बीपीची गोळी देणार, कोण माझ्यावरून मायेने हात फिरवणार. अरे मी पण खूप संघर्ष केले जीवनामध्ये. मी माझी मुलं सांभाळले, कष्ट केले, धुणं भांडीची कामं केली. माझे आजी लोकं सांगतात आम्ही बांधकामाचं काम केलं, संसारात सगळं केलं माई आम्ही, पण आम्ही काय केलं ग की आम्हाला ही वेळ आली आज की आम्ही रस्त्यावर आलो, आमचं कोणीच नाही इथं. आज मला पाच सहा सवासण्यांनी कुंकू लावलं, तर मी दोन वर्ष झालं मी कधी हात नाही लावला. म्हणजे आयुष्यात सुख आलं, सुखाबरोबर खूप मोठं दुःख देवाने दिलं, आभाळा एवढं. ज्या नवऱ्याला घेऊन वीस वर्ष पुण्यामध्ये फिरले त्या नवऱ्याने साथ सोडली, पण मी तिथं पण नाही थांबले, कारण थांबू दिलं नाही देवाने मला. मला सांगितलं की तू थांबली तर तुझ्या दोन मुलांचं कसं होणार, तुझ्या ह्या वीस आजींचं कसं होणार.
खूप रडा वाटतं कधी कधी, की मला पण वाटतं मी काय केलं देवा की मला एवढं दुःख दिलं. आयुष्यामध्ये सुखाची ऊब लागली की तिथं मोठी दुःखाची ऊब लागलेली. सुख हे काय असतं माहितीच नाहीये. आई वडिलांच्यात जे बघितलं ते नवऱ्याच्यात म्हणतात सुखी सुख मिळतं, नवऱ्याच्यात आल्यावर खूप सुख मिळतं, पण नवऱ्याच्यात त्याच्यापेक्षा दुपटीनं दुःख मिळालं. खूप म्हणजे ते मनावरती आघात करणार आहे. आजही वाटतं की काय केलं होतं मी की माझा नवरा गेला. मी खूप प्रेम केले त्यांच्यावर, त्यांनी आज मला हा मंच त्यांनी दिला. मला माझ्या नवऱ्याची पाठीवर थाप होती माझ्या, की तू जा ज्योती पुढं जा, तुला काहीतरी करायचं. पण आज किती मोठं दुःख आहे ती मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. काय सांगू त्या लहान मुलांचं की त्यांनी जे डोनेशन बॉक्स घेऊन बाहेर रस्त्यावर फिरल्या आज ह्या शोध वृद्धाश्रमासाठी. बाळांनो, तुम्हाला एकच सांगेन मी, आयुष्यामध्ये लढा, पुढं जा, वाईट गोष्ट कधी जवळ येऊ देऊ नका आणि वाईट गोष्टीच्या कधी जवळ जाऊ नका. पूनमताई खूप सन्मान केला, खूप मान दिला, त्याच्याबद्दल मी तुमचे आभारी आहे. आणि काही चुकून जर माझ्याकडून बोलण्यामध्ये अडकले असेल तर क्षमा असावी, माफी असावी.
कृष्णाई महिला गृह उद्योग आणि स्वामिनी महिला मंडळ, खऱ्या अर्थाने या टीमचं वर्क आणि या वृद्धाश्रमला भरघोस देणगी ज्यांनी संकलन केलेलं आहे ती सगळी टीम, या टीमसाठी जोरदार टाळ्या आपल्याकडून. बघा, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. नादो महानोर म्हणतात, या नभाने या भुईला दान द्यावे, मातीतून चैतन्य गावे, अशी कोणती पुण्य येते फळाला, जोंधळ्याला चांदणे जखडून जावे. असं दान असावं. आजच्या मान्यवरांनी सुद्धा या दानपेढीमध्ये दान दिलेलं आहे. अतिशय मोठी देणगी आजच्या या चांगल्या कामासाठी. बाल संस्काराने सुद्धा संपूर्ण गावामध्ये देणगी संकलन केलेलं आहे. चला, ही सुद्धा टीम मोठी आहे, यांनी संकलन केलेलं आहे. चला.
तर कार्यक्रम खूप छान संपन्न झाला आमचा. पण मोनालीताई आहेत, तर मला एक सांगायचं आहे म्हणून मी आता यांना जवळ घेतलेलं आहे माझ्या आणि असं उशीत घ्यावं असं वाटतंय, कारण ही जी माईंची आणि माझी बघताय, मी त्यांना सांगितलं माईची काढायला पाहिजे होती, मी एवढ्या ह्याची नाहीये की माईच्या जवळ माझे फोटो काढले तुम्ही, पण खूप सुंदर माईची फोटो काढले तुम्ही, खूपच सुंदर. आज असं वाटलं की ती इथं मंचावरती आहे माझ्या बरोबर आणि माझ्या पाठीवरही अशी थाप देते की तुझ्या पाठीशी आहे मी म्हणून. तर किती सुंदर ह्या ताईंनी ही फोटो साकारलेली आहे माईंची आणि माझी. तर खूप खूप धन्यवाद. आजचा जो कार्यक्रम होता आणि आज मी आठ दिवसापासून सांगत होते की मला कुठं जायचंय कुठं जायचंय, तर ह्याच कार्यक्रमाची आपण माहिती दिली होती व्हिडिओच्या माध्यमातून. आणि त्या कार्यक्रमाचं सगळं करणारा सूत्रसंचालक म्हणा किंवा सूत्रधार म्हणा किंवा काही म्हणा, ही एकटी वाघीण आहे इकडची. आणि प्रत्येकाचे काही ना काही करणाऱ्या महिलेला आज सन्मान देऊन तिच्या पाठीवर परत एक थाप दिलेली आहे की समाजाप्रती तुम्हाला अजून काहीतरी करायचं आहे, लढत राहा, सगळं करत राहा, हार मानू नका. आयुष्य तुम्हाला जगता येतं, जगवता येतं आणि तुम्हाला तुमचं आयुष्य स्वतः परत उभं करता येतं. ह्या वाघिणीने इकडे दाखवून दिलेलं आहे. तर खरंच ही रणरागिणी आहे. म्हणजे आज मी हिचं कौतुक ह्या ताईचं करते म्हणजे आज मला इकडं बोलवलं म्हणून नाही, पण इथल्या सध्या कितीतरी महिलांच्या पाठीवर थाप मारली की तुम्ही पुढे जा. आणि खरंच सांगते, नारळाचं नुसतं श्रीफळ जरी हातात मिळालं नाही, गुलाबाचं फुल जरी मिळालं तर त्या स्त्री स्त्रीचा खूप खूप मोठा सन्मान असतो आणि तिला ना एक नवीन ऊर्जा मिळते की अजून काहीतरी करायचंय, पुढच्या वर्षी ते नारळ मिळवायचं, पुढच्या वर्षी ते गुलाबाचं फुल कुणाच्या तरी हाताने मिळवायचंय. तर खरंच पूनमताईंनी खूप छान आणि सुंदररित्या जसं पुरुषाला लाजवेल तसं ह्या अरेंजमेंट केलं ह्या मंगल कार्यालयाचं, खूप सगळं करून.
आपण या समाजाचं खरंच काहीतरी देणं लागतो आणि हे फक्त देणं चुकवण्याचा एक छोटासा मी प्रयत्न केलाय, बाकीचं काही नाहीये.
आणि छोटासा नाहीये, छोटासा नाहीये, आपण कौतुक करतो नेहमी, पण कौतुक एखाद्याला करून घ्यायचं नसतं. तर एवढी धडपड होती आठ दिवसापासून ही लेकरं घेऊन रस्तोरस्ती ह्या बारक्या बारक्या लेकरांनी डोनेशन गोळा केलं. धन्यवाद तर शब्द कमी पडतायत, खरं सांगते. आई तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद द्या मला, आशीर्वाद द्या की अशीच माझ्या हातून सेवा घडो. सेवापेक्षा मोठं काही नाही. आणि पूनमताई काही आमच्याकडून चूकभूल झाली असेल तर माफ करा.
नाही, तुमच्याकडनं काहीच कमी नाही, आमच्याकडनंच काही कमी जास्त.
ही ही जी दोन व्यक्तिमत्व आहे आयुष्यामध्ये, संस्था रजिस्टर करायला दहा रुपये नव्हते, पण यांच्या हाताने रजिस्टर झालेला आहे. आणि यांनी यांनी ह्या सगळ्यांना पुढे आणलेला आहे, भाजीतली भाजी दिलेली आहे, गहू दिलेले आहे आणि यांनी ह्या झोपडीच्या लेकरावरती खूप राबवले.
एवढं
यांच्याबरोबर दहा वर्ष कंपनीत काम केले ताई आणि यांनी माझ्या बॉडीमध्ये येऊन संस्थेचं.
स्थापना दिन आजही मला मदत करतात. आजही माझ्याकडे गाडी नव्हती चार चाकी, पण दोघंही सगळं काम सोडून माझ्या बरोबर आलेले आहेत. तर आज माझी एकच माणूस नाहीये.
खरंच तुमचंही सगळं आभार आहे की खरंच पडद्यामागचे कलाकार खूप वेगळे असतात. नाही, असंच तुमच्या हातनं कार्य घडत राहावं आणि आमचं सहकार्य तुम्हाला मिळत राहावं.
आता तुम्हाला पुण्याला यायचंय एकदा, नक्की भेट द्यायची आहे.
आणि.
हा, आणि तुम्हाला या एकदा.